नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका क्रीडा स्पर्धेविषयी माहिती देणारा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा मुख्य टॉपिक आहे भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात रंगलेला पहिल्या सामन्याचे विश्लेषण. चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. काल दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी पर्थ येथील भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पहिला एकदिवसीय सामना रंगलेला होता. तमाम भारतीय क्रीडाप्रेमींच्या अपेक्षा लागून राहिलेले होते की भारतीय संघ हा सामना जिंकेलच, पण समोर ऑस्ट्रेलियासारखा दमदार खेळ करणारा संघ असल्याने भारतीय संघावर अपेक्षेप्रमाणे दडपण होतेच. त्याचप्रमाणे भारतीय संघातील प्रमुख फलंदाज विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्यावर देखील अतिरिक्त दडपण होते, कारण चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर ते पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये खेळत होते. त्यामुळे चांगल्या कामगिरीचे त्यांच्यावर दडपण होतेच. त्यामुळे ऑस्ट्रेलियातील खेळपट्ट्यांचा विचार करता तिथे वेगवान गोलंदाजीला साथ देणारा खेळपट्ट्या असल्यामुळे फिरकी गोलंदाज तिथे चालत नाही. त्याचप्रमाणे पर्थ येथील खेळपट्टी ही काहीशी ओली असल्याने प्रथम फलंदाजीला ती अनुकूल नव्हती. त्यामुळे नाणेफेक जिंकणारा कर्णधार अपेक्षेप्रमाणे गोलंदाजीचाच पर्याय ठेवेल आणि अपेक्षेप्रमाणे ऑस्ट्रेलियन कर्णधार यांनी नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीच निवडली. तर गोलंदाजी यासाठी निवडली की त्यांच्याकडे उत्तम दर्जाचे तेज गोलंदाज उपलब्ध असल्यामुळे प्रथम पहिल्या एक तासामध्ये भारतीय फलंदाजाला अडचणीसाठी ते कारणीभूत ठरू शकतील असा प्रामुख्याने अंदाज ऑस्ट्रेलियन कर्णधाराचा असू शकेल. त्यामुळेच काहीसे हवामान देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत असल्यामुळे खेळपट्टी ही संथ होत जाते. त्यामुळेच ऑस्ट्रेलियन कर्णधाराने पहिले गोलंदाजीचा निर्णय घेतला. भारतीय फलंदाजीचे आक्रमण अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे असल्याने भारतीय फलंदाजांकडून चांगल्या अपेक्षा होत्या, पण चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय लेवलला खेळणारे एकदिवसीय सामने म्हणजेच रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्याकडून भारतीय क्रीडाप्रेमींना खूप अपेक्षा होत्या, पण सपशेल ते अपयशी ठरले. पण 37 धावांवरती 3 गडी बाद झाल्यानंतर त्या मैदानावर पाऊस पडला. त्यामुळे काहीसे दडपण हे भारतीय संघावर देखील येईल. नंतर खेळपट्टीवर फलंदाजांना उभे राहणे देखील अडचणीचे ठरत होते आणि ते दुसरीकडे ऑस्ट्रेलियाचे तेज गोलंदाज उत्कृष्ट पद्धतीने गोलंदाजी करत होते. त्यामुळेच भारतीय संघाला चांगली धावसंख्या उभारता आली नाही. त्याचाच फायदा घेत ऑस्ट्रेलियन फलंदाजांनी भारतीय गोलंदाजांचा खरपूस समाचार घेतला आणि एकदम सहज हे लक्ष्य गाठले. 130 रन म्हणजे खूपच सोपं लक्ष्य होते. अवघ्या 3 बळी गमावून त्यांनी हे लक्ष्य पार केले आणि 26 चेंडू राखून हे अंतर पार केले. त्यामुळे तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेत 1-0ने ऑस्ट्रेलियन संघाने आघाडी घेतली असून आता उर्वरित सामन्यामध्ये भारतीय संघ कशी कामगिरी करतो हे पाहणे देखील रंजक ठरणार आहे. भारतीय फलंदाजीचा कणा समजला जाणारा मुख्य फलंदाज विराट कोहली हा फॉर्ममध्ये येणे फार गरजेचं आहे. अनुभवी गोलंदाज तसेच अनुभवी गोलंदाज जसप्रीत बुमराहची अनुपस्थिती देखील भारतीय संघाला सतावत आहे. त्यामुळे प्रमुख गोलंदाजाच्या अनुपस्थितीत मोहम्मद सिराजवरती गोलंदाजीची धुरा असेलच. त्याचप्रमाणे हर्षित राणा देखील कशी गोलंदाजी करतो हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरेल. फलंदाजीमध्ये सलामीवीर रोहित शर्माकडून भारतीय क्रीडाप्रेमींना फार मोठ्या अपेक्षा आहेत. त्यांनी चांगली कामगिरी करून ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारताला विजय मिळवून द्यावा हीच अपेक्षा क्रीडाप्रेमी व्यक्त करत आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन एकदिवसीय सामन्यांमध्ये आता विराट कोहली आणि रोहित शर्मा कशी कामगिरी करतो हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरेल. पहिला एकदिवसीय सामना गमावला तरी काही हरकत नाही. पुढील अजून दोन सामने आहेत. दोन सामन्यामध्ये खेळपट्टीचे चांगले विश्लेषण करून भारतीय व्यवस्थापनाने संघ निवड करावी आणि ऑस्ट्रेलियन संघावरती दबाव निर्माण करावा हीच क्रीडाप्रेमींना अपेक्षा आहे. त्यामुळे आता येणाऱ्या दोन सामन्यांमध्ये भारतीय क्रिकेट संघ कसा मैदानावरती कामगिरी करतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. दुसरीकडे ऑस्ट्रेलियाचा संघ हा समतोल संघ आहे. जलदगती गोलंदाज, सलामीवीर फलंदाज तसेच त्यांचे इतर खेळाडू हे पूर्ण जोशात आणि फॉर्ममध्ये आहे. पूर्ण ताकदीनिशीच हा संघ मैदानावर उतरत असतो. त्यामुळे भारतीय संघाला आव्हान देण्यासाठी हा संघ कधीही तयार आहे. त्यामुळे भारतीय संघाने ही आपल्या उणिवांवरती लक्ष ठेवून, आपल्या उणिवा हे समोरच्या संघाला माहीत न पडता म्हणजे चांगल्या रीतीने त्या खेळपट्ट्यांवर उभे राहून फलंदाजी करावी, तसेच गोलंदाजी देखील चांगली करावी, जेणेकरून ऑस्ट्रेलियन फलंदाजांना चांगल्या धावा करता येणार नाही. याच गोष्टीचा अंदाज घेत पुढील सामन्यामध्ये भारतीय कर्णधार शुभमन गिल कशी व्यूहरचना आखतो आणि ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध विजय मिळवतो हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरेल. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती आपण क्रीडाविषयी संबंधित सामन्यांचे विश्लेषण देखील करत असतो आणि त्याला क्रीडाप्रेमींनी फार उत्तम प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा आणि पुढील सामन्यासाठी भारतीय संघाला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.